तसा भवतु ते जय मंगला.
जावस करायला ताई भांडी घासून देता का ना गं भांडी घासून.
यो.
हाय गाईज, तर आज आमच्याकडे हळदी आहेत आणि काल ओटणा होता म्हणजे खारपीठ. तर काल काय तुम्हाला व्हिडिओ दाखवली नाही. आता हळदी म्हणजे कसं इकडचीच नवरी आणि इकडचाच नवरा आहे आणि नवरदेव जरा बाहेर राहतात आता, त्यांचं घराचं काम चालू आहे त्याच्यामुळे. तर आता नवरीच्या हळदीला जायचं आहे, तेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि मी अशी जरा रेडी झालेली आहे. आपल्या गावातच आहे हळद हळद आणि तुम्हाला मग अशी मी व्हिडिओ पण दाखवली का हळदी बोलल्या तर आमच्याकडे असे गाणे लागतात आणि हळदीला जर असे गाणे नसले ना तर मजाच नाही. तर आता मस्त डीजे वगैरे चालू आहे, तर बघूया आता तिकडे गेल्यावर. आणि आमच्या सगळ्या निघालेल्या आहेत, अजून निघतात. तर मी विचार केला चला थोडंसं व्हिडिओ शूट करते आणि जेवढं जमेल तेवढं तुमच्याबरोबर शूट करण्याचा प्रयत्न करते मी. तर आजचा हा लुक कसा वाटला? सिम्पल आहे आणि मी अगोदर ही साडी तुमच्या दा बरोबर दाखवलेली, म्हणजे साखरपुड्याला गेलेली तेव्हा. कसं आहे, रात्रीचा कार्यक्रम आहे, हळद आहे आणि त्याच्यामुळे अजून भरपूर कार्यक्रम आहेत, तेव्हाही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेनच. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते. माझी बहीण पण निघले आणि माझ्या सासू सगळ्या त्या पण निघालेल्या आहेत. तर आता निघाल्यावर तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि हां, आपल्या चॅनल नवीन कोणी आले असेल ना तर फ्रेंड्स आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर व्हिडिओ आता मी सुरुवात, आणि हा मेकअप ना मी माझा मीच केलेला आहे, कारण मी मेकअपचा कोर्स केलेला आहे. तर आपल्यापुरती जेवढा येईल तेवढा मी करण्याचा प्रयत्न करते आणि सिम्पल आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. साधा सोपा सिम्पल मेकअप आहे ना.
जावस करायला ताई भांडी घासून देता का ना गं भांडी घासून.
सगळ्यांचा मस्त डान्स चालू आहे, बघू शकता इथे. आम्ही पण डान्स केला आणि मग इथं मस्त जेवण वगैरे झालं आणि आता बसलेले आहे इथे. तर असं वाटलं चला तुमच्याबरोबर शूट करते, थोडंसं तुम्हालाही दाखवते का सगळ्यांचा कसं डान्स आहे. आणि आमच्याकडे जास्त करून आगरी कोळी सॉंगच जास्त म्हणजे गाजतात आणि त्याच्याशिवाय हळदी अशी वाटतच नाही. तर मस्त सगळ्यांनी डान्स करायला घेतले, मजा मस्ती चालू आहे. तर म्युझिक टाकलं ना फ्रेंड्स का कॉपीराईट येतात, त्याच्यामुळे मग मी म्युझिक कट केलेला आहे आणि मग माझा व्हॉईस ओव्हर केलेला आहे, व्हॉईस टाकलेला आहे.
तर समजून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि मस्त सगळ्यांचा डान्स चालू आहे. आम्ही आत्ताच बसलो डान्स करून आणि असं वाटलं चला मी तुमच्याबरोबर शूट करते. आणि आता नवरीच्या घरी पण जायचं आहे. अगोदर जाऊन आलो, पण आता नवरदेवाच्या घरी गेलेलो गेलो आहोत आणि आता नवरीकडे पण जायचं आहे. तर मग थोडंसं नवरीचं इकडचं पण शूट करेन, पण जास्त करून तुम्हाला नवऱ्याच्या इकडचं, कारण इथे थांबलेलो आहोत आम्ही, बराच वेळ थांबायचा आहे आम्हाला. मग असं वाटलं का चला इकडचं शूट करते. आणि सगळे मस्त नवरीच्या बहिणी वगैरे सगळे डान्स करतात, करवले सगळे, तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करते. आणि आमच्याकडे अशा प्रकारे हळद केली जाते आणि सगळ्या लेडीज मुली वगैरे सगळे सगळे एन्जॉय करतात, बघू शकता. आणि कसं आहे, आणि आमच्याकडचे डान्स जरा वेगळेच असतात, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतच असेल. आणि तो पुढे आहे ना हळद, तिथे नवरदेव आहे, शुभम नाव आहे त्याचं. मंडपातनं आम्ही निघालो आणि आता जाणार आहोत नवरीच्या मंडपात, कारण आमच्या गावातच आहे नवरीची हळद. नवऱ्याची हळद बाहेर होती, तर पहिला तिकडे गेलो आणि आता नवरीच्या हळदीला जायचं आहे. तर चला थोडंसं तिकडचंही तुम्हाला नजारा दाखवते आणि व्हिडिओ कशी वाटते तेही मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ मी फ्रेंड्स दोन पार्टमध्ये तयार करणार आहे. इथे बघा डेकोरेशन केलेलं आहे उद्याच्या लग्नाचं. नवरीच्या इकडे आलो आम्ही मंडपात, तर नवरीच्या बहिणीने ना मस्त असा लुगडा घातलेला आहे कोळी पद्धतीचा, बघू शकता. तर छान वाटत होतं आणि खूप म्युझिक चालू होती. ती नाही का गुलाबी साडी वगैरे, जोडीदार भेटत नाही, असे काय गाणी चालू होते. कॉपीराईट येईल त्याच्यामुळे मग मी काय ते गाणी वगैरे सॉन्ग टाकले नाही, कारण मग कॉपीराईट आलं का मग ते व्हिडिओ पण आपले डिलीट होण्यापेक्षा ते नाही टाकलेलं बरं आहे ते सॉन्ग वगैरे, त्याच्यामुळे मी नाही टाकलं. आणि मस्त डान्स करतात. आता वाजलेले होते बारा साडेबारा वाजायला आलेले आहेत आणि आम्ही इथे बसलेलो आहोत आता नवरीकडे येऊन. नवरी जरा पुढे आहे आणि गर्दी पण होती, मग आम्ही पुढे गेलोच नाही, थोडं पाठीच बसलेलं आहे. तर सकाळची व्हिडिओ पण मस्त लग्न सोहळा आहे तो तुमच्याबरोबर मी शेअर करेन, तीही व्हिडिओ कंटिन्यू करा फ्रेंड्स. आणि मी दोन पार्टमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण एवढं सगळं व्हिडिओ एकत्रच करणं ना म्हणजे अर्धा पाऊण घंटा जात जातो, तर मग ते तेवढं व्हिडिओ पाहण्यासाठीही कोणाला मजा वाटत नाही, त्याच्यामुळे मी दोन पार्टमध्ये बनवलेला आहे. पूर्ण पार्ट हा पहा आणि दोन पार्ट दुसऱ्या पार्टलाही तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, सपोर्ट करा. हॅलो फ्रेंड्स, तर आजचा दुसरा दिवस आहे आणि मस्त नवरदेव आलेला आहे इथे आणि आता लग्न थोड्या वेळात सुरू होणार आहे. तर चला निघालो आहोत, रेडी वगैरे झालेली आहे, कारण तयारी करायला काही वेळ भेटतच नाही, पटापट पटापट मग ब्लॉगिंग वगैरे करता आलीच नाही मला व्हिडिओ शूट. तर आता जस्ट निघायच्या वेळेस मी आता तुमच्याशी थोडंसं बोलते, तर जेवढं जमलं तेवढं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेनच. चला नवरदेव आल्यात बेंड वगैरे वाजून, कारण नवरदेव इकडचाच आहे, तर थोडा वेळ तो गावात फिरला आणि मग गेलेला आहे मंडपात. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
नमामि।
संघं नमामि. ये च बुद्धातीता च ये च बुद्धाणगतः पचोपन्नाचे बुद्धां वन्दामि सर्वदा. बुद्धां नमामि. सम्मा सम्बुद्धस्सं बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं.
तं सुवेगविधिना जितवा मुनिन्द तन्ते जसा भवतु ते जय मंगलानि. उक्षी तथा गमति हात सुदारुणन्त धावन्ति यो जनपद कुलिमालवन्त इद्धिभिसङ्घतो मनो चको दिन दिने सरते मदन्दी हित्वाननेक विविधानि शुपद्वाणि मोक्षं सुख अधिगमेयो नरो सपयो. जोरदार जरा टाळ्यांच्या करा स्वागत. या ठिकाणी नियोजित वधूवर आपले नियोजित वधूला या ठिकाणी भेट देत आहेत. त्याचं ते आपण जरा जोरदार जरा टाळ्यांच्या करता स्वागत करायला यायचं आहे.
आमची काकी बसले जेवायला, इथे सगळे बसले जेवायला.
काकीचा हातामध्ये घास घेतला काढला.
हे काय, आम्ही बसले आता जेवण झाला तर बसला आईस्क्रीम खायला इथे. काय बोलते?
आईस्क्रीम मजा आला. लय आटकते.
नवरदेव आणि नवऱ्याची एंट्री झाली. आमच्याकडे लग्नामध्ये ना फ्रेंड्स सका म्हणजे कसं सफेद साडी वेअर केली जाते आणि नवरदेवाचेही सफेद कपडे असतात, ते काहीही असू दे, पॅन्ट शर्ट कुर्ता वगैरे. तर ते नंतर मग नवरदेव लग्न झाल्यानंतर चेंज करतात नवरा नवरी आणि मग ते चेंज केलेले कपडे बघा अशा पद्धतीचे असतात. कोणी साडीही वेअर करतो नवरी. आणि आता मस्त इथे नवरदेवाची आणि नवरीची एंट्री चालू आहे. तर छान असं केलेलं आहे आणि मस्त सॉन्ग लावलेला होता, पण कॉपीराईटमुळे मी तो कट केला. आणि छान असे इथे शॉवरनी बघा त्यांचं स्वागत झालेलं आहे. छान असं वाटलं, एकदम मस्त वाटलं. आणि ते मी थोडंसं शूट केलेलं आहे आणि मग ते तुमच्याबरोबर शेअर पण केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं? मस्त एंट्री छान वाटली ना एंट्री? आणि नवर नवरीचं नाव आहे अंकिता आणि नवरदेवाचं नाव आहे शुभम. तर आता हे वरती गेल्यानंतर मग आम्हीही जाणार होतो तिथे, फोटो वगैरे काढायचं होतं, त्यांना सप्रेम काय द्यायचं होतं ते आम्ही पुढे दिलेलं आहे. बघा बघू शकता इथे असं आम्ही फोटो काढलेला आहे. त्याच्यानंतर मग नवरीला घरून जायचं होतं, म्हणजे नवरीची वरात काढायची होती घरून. तर आता आम्ही घरी निघालो आहोत, कारण आमच्या गावातच आहे घर नवरीचं आणि नवऱ्याचं पण. पण आता नवरदेव थोडं बाहेर राहतो त्यांच्या घराच्या कामामुळे. तर चला आता नवरीच्या घरी जाऊया. वरात काढायला घेतले तिच्या घरून.